Hello guys, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे, मजेत आहे. आणि आज माझ्या डुग्गूचा बर्थडे आहे. हे बघा, त्याची तयारी चालू आहे छान तऱ्हेनं. ए डुग्गू, बघ इकडे बघ, बाय कर, हाय कर, हाय. त्याची तयारी चालू आहे आणि त्याची न्यू सायकल बघा माझ्या डुग्गूची. बघू दे राया.
सायकल.
हा, माझ्या डुग्गूची न्यू सायकल, बर्थडे गिफ्ट आहे माझ्या डुग्गूचा आमच्याकडून. आणि हे बघा, पोराच्या जसे काही खूप तयार होऊन राहिले.
मम्मा, धक्का दे.
हा, धक्का देऊ, धक्का.
हा.
हे बघा माझ्या डुग्गूचा केक, बर्थडे केक. खूप असा मोठा नाही आहे, I mean असा छोटासा आहे, घरगुती आहे. आणि वेळ नसल्यामुळे, माझं ऑफिस वगैरे असल्यामुळे त्याच्यामुळे ते जास्त काही वेळ मिळत नाही. तर चला म्हटलं आता घरच्या घरीच आई वगैरे आणि हे मी, माझी मुलं असे मिळून म्हटलं चला आता सगळ्यांनी बाबूचा केक कापून. बस घरचे घरचे आहे, बाकी कोणी नाही आहे आजूबाजू बाकी. आ बोल ना बेटा. चला म्हटलं आता थोडंसं केक सेलिब्रेट करावं आणि त्याचा बर्थडे गिफ्ट त्याला भेटूनच गेला. खूप दिवसापासून इच्छा होती त्याचा बर्थडे गिफ्टची. त्याच्याकडे सायकल नव्हती, तर सायकलची खूप आव- सायकल मम्मा, सायकल मम्मा, पप्पा सायकल, पप्पा सायकल. आज माझा डुग्गू झाला आहे कंप्लीट. तीन वर्ष कंप्लीट झाले माझ्या डुग्गूला. त्याला खूप खूप शुभेच्छा द्या, खूप खूप त्याला आशीर्वाद द्या. खूप चांगला आणि सुशिक्षित असा बनव व्यक्ती, असा खूप आशीर्वाद द्या त्याला सगळे. आणि काय म्हणते बाकी सगळे, तुम्ही पण कसे आहे हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. फर्स्ट टाइम आहे माझ्या डुग्गूचा सायकलचा, आहे ना डुग्गू? खूप छो म्हणजे मागच्या वर्षीपासून त्याचं चालू आहे. बाकीच्या मुलांना मुलांकडे दिसते तर मम्मा पप्पा मला पण घेऊन द्या, मला पण घेऊ द्या. चला म्हटलं आता बर्थडे गिफ्ट तरी छोटासा काहीतरी द्यावा मुलाला. आहे ना डुग्गू? खूप खुश झाला, खूप खुश आहे. हा, हो गो बाई गो, लागलं माझ्या डुग्गूला. ठीक आहे. घरात चालवायला वगैरे अशी जागा नाही, पण बाहेर वगैरे नेऊ शकते आणि थोडाफार चालवू शकते. खूप खुश आहे, खूप खुश आहे. आता आणली तेव्हापासून खूप सोडून नाही राहिला सायकल, एकदमच खुश आहे. बस आता बड्डेची तयारी करणं चालू आहे. केक कापला, आई वगैरे आल्या की मग केक कापावं म्हटलं. हे बघा माझ्या डुग्गूचं नाव. माझ्या डुग्गूचं नाव आहे छान. माझ्या डुग्गूचं नाव सारांश आहे. कसं वाटतं तुम्हाला माझ्या डुग्गूचं नाव सारांश? तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. ये इकडे ये, बस इथे.
धक्का देऊ धक्का. अगं बाई, चला समोर. खूप खुश आहे, खूप खुश आहे, खूप मजा आहे त्याची आज. कशी तयार वगैरे नाही झाली मी, ऑफिसमधून आली, बस अशीच आहे. खूप त्रास होते ऑफिसमधून वगैरे आल्यावर. तर आरूसाठी थांबलो आम्ही. आरू त्याला काहीतरी गिफ्ट देत आहे छोटासा. तर ए राहू दे,
झालं का बे?
छोटासा गिफ्ट देतो म्हणते मम्मी. तर ते आता पोळ्यामध्ये जे काही त्यांना थोडेफार पैसे कमवले छोट्या पोळ्यामध्ये, त्याचेच आता मम्मी म्हणते याच्यामध्ये माझ्याकडे आहे थोडेसे पैसे, तर मी छोटंसं काहीतरी गिफ्ट आणतो डुगूसाठी.
अरे पळून ना ते.
माझ्या बहिणीचा मुलगा पण आहे, तो पण म्हणे की काहीतरी डुगूसाठी घ्यायचं छोटासा गिफ्ट. तर त्या गिफ्टच्याच तयारीमध्ये मम्मा थांब, मम्मा थांब, थोड्या वेळ थांब, आम्हाला गिफ्ट आणू दे, पहिले गिफ्ट आणू दे, असं त्यांचं चालू आहे. तर बघू आता किती वेळ लागते. बोल डुगू, काहीतरी बोल. हे बघ इकडे इकडे. हाय हाय म्हण, हाय म्हण.
हाय, नवे कपडे घातले.
कसे? हा बघा, माझ्या डुगूने नवीन कपडे घातले. कसं दिसताय म्हणा मी विचार, विचार कसं दिसतंय.
मी कसं दिसता?
हा कसं दिसतंय विचार ना.
कसं दिसता मी?
कमेंट बॉक्स मध्ये सांगा गाईज, माझा बाबू कसा दिसतोय, माझा हा गोलगप्पा राजा. आता शहाणा आहे बाबा.
मम्मा धक्का तिकडं.
धक्का देऊ इकडे. आरू लवकर.
हजारो
तयारी चालू आहे माझ्या आरूची. माझ्या आरूचा पण येईन आता बर्थडे पुढल्या महिन्यामध्ये.
कुठे बर्थडेचा गाणं ना.
तयारी चालू आहे त्यांची बघा.
Happy birthday to
कमवा आहे ना रे, मोठा कमवा घे ना.
happy birthday to
हा.
हे कर पटकन, वेळ होते बेटा केक कापायला. म्हटलं मी मामाला.
happy birthday to you. Happy birthday.
ठीक आहे. हा
डोकूचा बर्थडे आहे आज.
हम्म, तसा पाय आमचा.
खाली कर, एवढी बी वरत नको.
तोंड बंद कर.
तोंड वरत कर.
तोंड चांगला आहे. तोंड हा तसा हा नाही करू.
हा, असंही
तोंड चालला ना.
नवरदेव
बस, तोंड नको जाऊ दे. तोंड काय होतं?
तोंड काय फाडत आहे का? तुझ्या तोंडात काही टाकत आहे का?
डुगू चांगला आहे.
ते कॅन्डल उरेल मारशी
फोटो काढणार का दोन तीन?
डुगू
काढतो मी.
काही नाही.
डोक्यावर हात काढ ये
हात काढ रे, हात काढ रे डोक्यावर.
डुगू इकडे पाहिजे. ए बाबू.
इकडे बघ, मामाकडे बघ, मामाकडे बघ.
गिफ्ट आणून द्यायचं मला.
डुगू, खूप पैसे झाले. अरे बापरे, डुगूकडे एवढे सारे पैसे. अरे बापरे, अरे बापरे. हा हा घर बसल्या तर खूप पैसे कमवून घेतले रे तू ना.
हे माझ्याकडून.
गिफ्ट आहे ना.
काय देत रे मामा?
वीस रुपये.
काय देऊन राहिले? Twenty rupees.
दे.
अरे बापरे, एवढे सारे पैसे डुग्गू जवळ. पकड दादा, मी चारतो. बाप पप्पा पप्पा चालू आहे.
मम्मा, कापतो.
दाखव, मी चारून देतो तुला.
कापलेला आहे ना ग? अजून कापतो म्हणजे अरे कापलेला आहे ना.
आकार.
आ.
कोणतं त्या चेहरा तर दाखव.
असा पकड तू.
कसं काढते रे तू?
आता मी
तुला का व्हिडिओ नाही काढतायत का?
संगीत मी.
अरे बापरे, पैसे काढत.
हा, अरे बापरे, एवढे सारे पैसे.
असा पकड. हा, तसा पकड.
गिफ्ट. हा हा इतके सारे गिफ्ट डुग्गू जवळ. गिफ्ट, एवढे सारे गिफ्ट डुग्गू. छान छान. दादानं गिफ्ट दिलं का?
गेला ना मी ना.
गेला का? ठेवण्याचं तिथं ठेवणं. गिफ्ट सोबत काढायला लागेल ना फोटो.
तू काय आणला?
हे घे. सायकल काढ.
मामाकडून.
नाही मला बी.
अबे, हात तर लाव बे सायकलले, सायकलले हात लाव असा.
नाही बाबू.